मी सूरज सर तुमचं I can training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. All India Sainik School entrance exam 2025चे hall ticket release झालेले आहेत. हॉल तिकीट कुठल्या वेबसाईटवरतून डाउनलोड करायचे आहे, त्याचबरोबर त्यासाठी कोणत्या डिटेल्स लागलेल्या आहे, याचा व्हिडिओ तुम्ही बघितलेला असेल. पण हॉल तिकीट डाउनलोड केल्यानंतरनं त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्याची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे, किंबहुना सेंटरवरती, एक्झाम सेंटरवरती जात असताना कोणकोणत्या गोष्टी घेऊन जायच्या आहेत, कोणत्या गोष्टी घेऊन जायच्या नाही आहेत, याचा हा व्हिडिओ पालकांनी शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी I can training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. तर आपण सुरू करूयात. सर्वप्रथम तुमच्यासमोर एका कॅन्डिडेटचं हॉल तिकीट आहे, ॲडमिट कार्ड आहे. याच्यावरती तुम्हाला दिसत असेल की यामध्ये रोल नंबर, ॲप्लिकेशन नंबर, कॅन्डिडेटच्या संपूर्ण डिटेल्स, त्याची सिग्नेचर, त्याचा फोटो, त्याचबरोबर टेस्टच्या डिटेल्स दिलेल्या आहेत, date of examination, timing of test. आता 6 स्टँडर्डसाठी 2 ते 4:30, 2 PM to 4:30 PM आणि 9 स्टँडर्डसाठी 2 PM to 5 PMपर्यंतचे timing दिलेलं आहे. त्याचबरोबर reporting timing at centre 12 noon दिलेला आहे. Closing time, gate closing time हा 1:30 PM sharp असा दिलेला आहे. सो त्याचबरोबर तुमचं सेंटर कुठल्या ठिकाणी आलेलं आहे, त्याचा सेंटर कोड काय आहे, त्याचा ॲड्रेस काय, या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सेल्फ डिक्लरेशन अंडरटेकिंग दिलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही विद्यार्थ्याच्या सगळ्या डिटेल्स टाकायच्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी 4 बॉक्सेस दिलेले आहेत, candidate photo, candidate thumb impression, parent signature, parent signature and कॅन्डिडेटची signature. या ठिकाणी देखील कॅन्डिडेटची सिग्नेचर आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी घेऊन जात असताना तुम्हाला यातले कोणते जे ब्लँक दिलेले आहेत कॉलम्स, तर त्या ठिकाणी कोणते ब्लँक ठेवायचे आहेत, कोणत्या ठिकाणी तुम्हाला सिग्नेचर करायचे आहे, थंब इम्प्रेशन कुठं द्यायचं आहे, कोणाच्या समोर द्यायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथं मी सांगणार आहे. सो इथं प्रथमतः कॅन्डिडेटचे जिथे जिथे सिग्नेचर असणार आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला इन्व्हिजिलेटर जे आहेत त्यांच्यासमोरच तुम्हाला कॅन्डिडेटचे सिग्नेचर करायचे आहे. ओके, सो हे सिग्नेचर आता ऑलरेडी या ठिकाणी कॅन्डिडेटचे सिग्नेचर आहे. ओके, या ठिकाणी कॅन्डिडेटनी सिग्नेचर केलेली नाही. सो ही सिग्नेचर करत असताना तुम्हाला जो सुपरवायझर इन्व्हिजिलेटर जो आहे त्याच्यासमोर तुम्हाला सिग्नेचर करायचे आहे. पॅरेंटचे सिग्नेचर सेंटरमध्ये जाण्याच्या अगोदरच असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कॅन्डिडेटचा लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन जे आहे ते सुद्धा सेंटरला जाण्याच्या अगोदरच असायला पाहिजे. कॅन्डिडेटचा फोटो तुम्ही तिथं पेस्ट करायचा आहे. सो हे सगळ्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. त्याच्यानंतरनं इथं काही इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत कॅन्डिडेटसाठी. सो या कोणकोणत्या आहेत? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या गोष्टी घेऊन जायच्या आहेत हे पालकांनी समजून घ्यायचं आहे की जे काही हॉल तिकीट ॲडमिट कार्ड दिलेलं आहे ते ॲडमिट कार्डचे कलर झेरॉक्स तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये जे पहिलं पेज आहे त्याची कलर झेरॉक्स घेतली तरी चालेल, बाकीचे 3 पेजेस जे आहेत त्याचे ब्लॅक अँड व्हाईट झेरॉक्स घेतली तरीही चालेल. पण इथे इन्स्ट्रक्शन देत असताना या ठिकाणी फक्त फर्स्ट पेजचं जे काय आहे ते कलर झेरॉक्स घ्यायचे आहे, बाकीच्या पेजेस ह्या फक्त आणि फक्त इन्स्ट्रक्शनसाठी दिलेल्या आहेत. सो या ठिकाणी तुम्हाला चार महत्त्वाच्या गोष्टी, पाच महत्त्वाच्या गोष्टी आहेत. या ठिकाणी 5 गोष्टी दिलेल्या आहेत. Personal transparent water bottle, transparent water bottle तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर simple transfer ball pen, either blue असेल किंवा ब्लॅक असेल, 2 बॉल पेन तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. मी सांगितल्याप्रमाणे ॲडमिट कार्ड A4 size पेपरचं क्लिअर प्रिंटआउट असायला पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला पासपोर्ट साईज 2 फोटो लागणार आहेत आणि ओरिजिनल ID proof. मग हे ओरिजिनल ID proof कोणता असेल तर शक्यतो तुम्ही विद्यार्थ्याचं जे आधार कार्ड आहे ते तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता हे कोणत्या गोष्टी घेऊन जायच्या आहेत हे सांगितलेलं आहे. आता कोणत्या गोष्टी घेऊन जायच्या नाही आहेत त्याबद्दलचं थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी तुम्ही मोबाईल फोन, ब्लूटूथ हे घेऊन जायचं नाही आहे. त्यानंतरनं पेपर, टेक्स्चुअल पेपर असेल, स्टेशनरी मटेरियल असेल, पेपर, फॉर्म्युला, लॉक टेबल वगैरे हे घेऊन जायचं नाही आहे. Personal item such as wallet, purse, cap, goggle, jacket, food, drinks, pointed instrument हे सुद्धा तुम्हाला घेऊन जायचं नाही. <clears throat> ओके, सो या गोष्टी तुम्हाला सेंटरमध्ये म्हणजे आतमध्ये जात असताना ह्या तुम्हाला रिस्ट्रिक्ट करण्यात आलेल्या आहेत, घेऊन जायच्या नाहीत. बाकी यामध्ये गोष्टी दिलेल्या आहेत की तुम्ही सर्कल कशा पद्धतीने करायचं आहे, आतापर्यंत तुमची त्या पद्धतीची सगळी प्रॅक्टिस झालेली असणार आहे. त्याचबरोबर इंग्लिश आणि हिंदीमध्ये दोन्हीही इथे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. सो कोणकोणत्या कोणती गोष्टी घेऊन जायच्या आहेत, कोणत्या गोष्टी रिस्ट्रिक्ट केलेल्या आहेत ह्या पालकांनी समजून घ्या. त्याचबरोबर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही I can training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.